मात्र सरकारने देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे चांगल्या सेवेची. तुम्ही लोकांची सेवा म्हणजे प्रवाशांची सेवा हीच आपली ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून एस टी म्हणजे काय, ही लालपरी गावागावात जाते, जिथं रस्ता तिथं एस टी, गाव तिथं एस टी. आता ही खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाची लाईफलाईन आहे. आता तर आपले इलेक्ट्रिक व्हेकल येत आहेत, पाच हजार गाड्या येत आहेत, दरवर्षी काहीतरी येणार आहेत, याच्यामध्ये वाढ होत राहणार आहे. एस टीचा नक्षा पूर्ण चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे. आणि म्हणून मी मला आठवतं आहे जेव्हा तुमचे डेपोमध्ये खूप खड्डे होते, पावसामध्ये पाण्यात चिखल चिखल लोकांच्या अंगावर उडायचा, तेव्हा मी एम I D सीचे मंत्री, उद्योग मंत्री उदय सामंत यांना सांगितलं, अरे तुमचं डिपार्टमेंट नसलं तरीसुद्धा शेवटी आपली जिम्मेदारी आहे की प्रवाशांना चांगली सेवा देणं आणि या ड्रायव्हर कंडक्टरना देखील त्या ठिकाणी चांगल्या सुविधा देणं. त्यांनी लगेच पाचशे कोटी रुपये ताबडतोब त्यावेळेस एम एस टीकडे वर्ग केले. आणि आता डेपोचं जे आहे, खालचा डेपोचा जे कॉन्क्रिटीकरणाचं काम सगळीकडे सुरू आहे आणि मला त्याचाही समाधान आहे. शेवटी आता मी मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे, मला जे डेपो आहे हे डेपो अतिशय अद्ययावत पाहिजेत. जसं आपण एअरपोर्टमध्ये जातो तसं आपला बसपोर्ट झाला पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे आम्ही कुठं आलो आहे, अरे एअरपोर्ट आहे का बसपोर्ट आहे. पण हे आता याच्यामध्ये देखील आपण काम करा आणि या संपूर्ण एस टीचं जे चेहरामोहरा आहे, ही गरिबाची एस टी आहे, गोरगरीब प्रवास करतात त्याच्यामध्ये. अरे आपलं सरकार कुणासाठी आहे? गोरगरिबांसाठीच आहे. मग गोरगरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचं काम कुणाचं आहे? आपलं आहे. आणि म्हणून तुम्ही एक ते कॅशलेस हॉस्पिटल जसं आपण केलेलं आहे तसं देखील तुम्ही इथं आरोग्यमंत्री पण आहेत, कॅशलेस हॉस्पिटल प्रत्येक डेपोत जर केलं तर मला वाटतं प्रवाशांना, तिथल्या गावातल्या लोकांना एक चांगली सुविधा मिळेल, आरोग्य चांगलं राहील त्यांचं. आणि आपण जसं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईसह राज्यभरात केला, त्याची व्याप्ती मंत्री महोदय अजून वाढवायची आपल्याला आणि चांगलं त्याच्यामध्ये आणखी अपग्रेडेशन करायचं आहे, पी एच सीचं अपग्रेडेशन करायचं आहे, स्मार्ट पी एच सी करायची आहे, आरोग्य सुविधा चांगल्या द्यायच्या आहे आणि परिवहन सेवे सेवा देखील आपल्याला फाय स्टार करायची आहे. फाय स्टार परिवहन सेवा ही ज्या दिवशी एक एक डेपो आपण घ्याल तो डेपो डेव्हलप करा, तुमच्या एस टीला पण त्याच्यातून पैसे मिळतील, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळेल, पब्लिकला त्याचा फायदा होईल, स्वच्छता राहील, त्या ठिकाणी नीटनेटकं टापटीप टापटीपणा येईल आणि प्रवासी आपले सुखावतील. आणि म्हणून मी परिवहन मंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सांगितल्यानंतर डेपोला व्हिजिट चालू केल्या, डेपोची काय परिस्थिती ते पाहिले, त्या स-, तिथली वस्तुस्थिती पाहिली. शेवटी ऑफिसमध्ये बसून तुम्हाला काही कळणार नाही, तुम्हाला प्रत्यक्ष फील्डवर गेलं पाहिजे. म्हणून मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलं, आरोग्यमंत्री देखील हॉस्पिटलला त्यांनी हे दिली, आमच्या आशिष जयस्वाल यांनी त्यांच्या खात्यातल्या विभागाला भेट दिली. सर्व मंत्री प्रत्येकाच्या आपल्या आपल्या विभागाप्रमाणे थेट जनतेमध्ये जात आहेत आणि तिथल्या गैरसोयी पाहत आहेत. हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज तुम्हाला एक चांगला उपक्रम तुम्ही शुभ सुभा सुरू केला, उद्घाटन झालं आहे आणि दुसरा आपण सुरू करताय, याबद्दल खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.